मोकामधील फरार आरोपी जो निलेश घायवळ आहे त्याची सर्व गँगच्या याच्यावरती कोथरूड पोलीस स्टेशनला कारवाई सुरू होती. कारवाई दरम्यान आपल्याकडे एक तक्रारदार आले. तक्रारदार त्यांनी असं म्हटलेलं की त्यांनी जे बांधलेले स्कीम आहे त्या स्कीममध्ये म्हणजे ते बिल्डर आहेत त्या स्कीममध्ये निलेश घायवळ त्याचा बंधू आणि त्याचे बाकीचे इतर साथीदार यांनी त्या ठिकाणी माझ्या परमिशन तो या ठिकाणी बांधतो कसं आहे, ते बांधू शकत नाही कोणी. आणि त्याचं बांधलेलं कन्स्ट्रक्शनचं जे त्याचे फ्लॅट्स आहेत ते बळजबरीने कब्जात घेऊन त्याला म त्याची खंडणी मागली. त्याबद्दल दहा फ्लॅट जवळपास त्यांनी ताब्यात घेतले आहेत. त्याचे काही साथीदार त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत आणि इलिगली त्याच्या नातलगामार्फत तो त्याचे भाडं पण स्वतःकडे घेत होता. त्या तक्रारीवर आपण तो कोथरूड पोलीस स्टेशनला एक्स्टॉर्शन आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा जो पुढचा तपास आहे ते कोथरूड पोलीस स्टेशन करत आहे.
सर, निलेश घायवळ सोबत त्याचा भाऊ, त्याचा भावाचा रोल या संपूर्ण प्रकरणात काय समोर येतो?
फिर्यादीने आणि तक्रारदारांनी सर ज्यांची नावं सांगितली आहेत त्याच्यामध्ये निलेश घायवळ, त्याचा भाऊ सचिन घायवळ, बाकीचे इतर त्याचे साथीदार आहेत की त्यांनी संगनमताने मिळून त्या ठिकाणी त्याला धमकावून फ्लॅट ताब्यात देण्यास भाग पाडले आणि काही त्या ठिकाणी त्याला शिवीगाळ करून आणि ते धमकी देऊन त्याचा दुसरा जो नातलग आहे त्याच्यामार्फत तो त्याचे भाडं पण जे आहे भाडेकरी दुसरे भाडेकरी ठेवून त्या भाडेकरूंचे पैसासुद्धा तो यांच्याच गँगमध्ये लोकांकडे तो जात होता. आणि ज्यांनी जो बिल्डर आहे त्यांनी सुद्धा ही बिल्डिंग बांधली होती आणि त्या बिल्डिंगचा अवैध कब्जा घेऊन खंडणी माग खंडणीसारखा हा प्रकार आहे त्याच्यामुळे तो गुन्हा दाखल केला जातो.
सर, हे कधीपासून सुरू होतं आणि म्हणजे आत्तापर्यंत हे भाडं घेत होते का, म्हणजे खंडणी?
हे दोन हजार कोविडच्या अगोदरपासून हे सुरू आहे, एकोणीस वीस एकवीस असा तो आहे.
हं, हं.
आणि मे पं मे पंचवीसमध्ये त्यांनी हा पूर्ण कब्जा घेतला कागदपत्र दाखवून.
बरं. हं.
तर त्यानंतर त्यानंतर आज आपल्याकडे ते फिर्यादी आले. फिर्यादींनी सांगितल्याप्रमाणे ती हकीकत आपण त्याचा एफ I R दाखल केलेला आहे.
सर, फिर्यादी यांच्या डोक्याला.
त्यांनी माहिती सांगितली आपल्याला, ज्या प्रकारे त्यांनी सांगितली त्याच प्रकारे ती फिर्याद आपण दाखल करून घेतली.
दुसरं, निलेश घायवळ संदर्भात काय कारवाई करतोय आपण? पासपोर्ट संदर्भातला काय अर्ज न्यायालयामध्ये दिलाय का?
आता याच्यामध्ये पासपोर्टच्या संदर्भामध्ये ज्या कायदेशीर प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये कोर्टाची ऑर्डर असेल किंवा बाकीचे पासपोर्ट ऑफिसची जे त्यांची ऑर्डर असेल किंवा पोलिसची लुकआउट नोटीस असेल, या सर्व गोष्टींची पोलिसांनी जी आहे ती कारवाई ऑलरेडी इनिशिएट केलेली आहे.